नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आपला मित्र लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत मित्रांनो सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची जी सर्वात महत्वाची ही सर्वात महत्वाची आता शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील तण पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त पाचशे रुपयांमध्ये शंभर टक्के नष्ट होणार आता सोयाबीन मधील तण जर या उपायाबद्दल आपल्या सर्व अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्या प्रतिकडे आपण मिळत राहतो या ठिकाणी सतत मित्रांनो सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की फक्त पाचशे रुपयात शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील संपूर्ण तण पण असा कोणता उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त पाचशे रुपयांमध्ये आता दोनच दिवसात शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील तण तर चला मित्रांनो या असणाऱ्या पाचशे रुपयाच्या उपायाचा विचार करूयात की ज्याचा वापर केल्याने फक्त पाचशे रुपयांमध्ये आता शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील तण तर या उपायाबद्दल घेऊयात मित्रांनो आता या ठिकाणी अधिक वाचूक माहिती मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती की सोयाबीनच्या पिकामध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी तणाचा बिमोड करणं गरजेचं आहे पण मुख्यत्वे बघितलं तर तण एवढं मोठं होते की त्याच्यानंतर कितीही निंदन केलं खुरपण केलं तरी देखील त्या तणाला आटोक्यात आणण्यात आपण अयशस्वी ठरतो मग अशा परिस्थितीमध्ये एक असा अफलातून उपाय घेऊन आलोय की ज्याचा वापर केल्याने फक्त पाचशे रुपयांमध्ये दोनच दिवसात शंभर टक्के नष्ट होणार सोयाबीन मधील तण तर कशा पद्धतीनं आता तुम्हाला सांगतो या ठिकाणी समजावून लक्षात घ्या मित्रांनो तर हा जो उपाय आहे मित्रांनो हा उपाय या ठिकाणी तण उगवण्यापूर्वीच करायचा असतो या उपायाचं नाव आहे प्री प्रीएमर्जन्स लक्षात घ्या या असणाऱ्या पुढीचं नाव आहे स्ट्रॉंग आर्म ही जी स्ट्रॉंग आर्म नावाची पुढी आहे मित्रांनो फक्त पाचशे रुपयात मिळते पण या ठिकाणी जर बघितलं तर मूर्ती लहान कीर्ती महान अशी या ठिकाणी गोष्ट मित्रांनो आपण पेरणी करतो त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर आपण एकरी एक ये पुढी स्ट्रॉंग आर्म ची वापरली तर तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जे तण आहे ते उगवण्यापूर्वीच या ठिकाणी नष्ट होऊन जाते आणि एकदा तण उगवण्यापूर्वी नष्ट करण्यात जर आपण यशस्वी ठरलो तर तुम्हाला सांगतो पुन्हा कसल्याही प्रकारची अडचण आणि अडसर आपल्याला भासत नाही आता मुद्दा येतो की ज्यांच्या शेतात खूप मोठ्या प्रमाणात तण आहेत त्यांना एकदाच रिझल्ट मिळेल असं नाही मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं समजा आजच्या तारखेमध्ये सोयाबीनची पेरणी झाली की त्याच्यानंतर मार्केटमधून ही पाचशे रुपयाच्या आसपास मिळणारी स्ट्रॉंग रामची पुढे आणायची मग आपल्याला एकर भरामध्ये जेवढं पाणी लागतंय तेवढं घ्यायचं असं मानलं जातंय अध्ययनाद्वारे की थोडं पाणी जेवढं जास्त असणार आहे तेवढं जास्त या ठिकाणी तणाचा बिमोड करणं सोपं आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जर जमिनीत ओलावा असेल तुम्हाला सांगतो याचा रिझल्ट हा जास्तीत जास्त मिळत असतो तसं बघायला गेलं तर आपण जेव्हा पेरणी करत असतो तेव्हा जमिनीत ओल बघून करतो म्हणजे याच काही टेन्शन नाही तर यानुसार मित्रांनो एक, एक तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के सांगू शकतो की आपण याचा शंभर टक्के रिझल्ट हा प्राप्त करू शकतो आणि फक्त पाचशे रुपयामध्ये अवघ्या दोनच दिवसात शंभर टक्के नष्ट करू शकतो सोयाबीन मधील संपूर्ण तण आजमावून बघा मित्रांनो आणि त्याच्यानंतर थोडंफार करून आपण काढून टाकू शकतो एकदा त्या ठिकाणी शेतामध्ये पडणाऱ्या तणांचा बियाणाचा जर बिमोड तर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आणि अडसर भविष्यात भासणार नाही तर हा होता मित्रांनो आपल्यातून उपाय की ज्याचा वापर केल्याने सोयाबीन मध्ये अजिबात तण या ठिकाणी दिसणार नाही आणि तण नाही म्हणजे धन आहे असं लक्षात घ्या मित्रांनो तनमुक्त रान धनयुक्त असणाऱ्या सोयाबीनचं द्योतक आहे तर हा होता मित्रांनो सर्वात जबरदस्त उपाय कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणार प्रतिकूड आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूबच्या माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत मानतो मनापासून आभार